नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. ज्ञानेश्वरांची उतराई विश्वजितच्या रूपात. परंडा निवडणुकीत ठाकरे गटाचा नवा दावेदार चर्चेत. विश्वजित पाटील यांचे नावाच्या चर्चेने राजकीय वातावरण तापले. विश्वजित पाटील यांच्या नावाची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता. ज्ञानेश्वर पाटील यांच्या उपकार परतफेडीची संधी, मतदारांच्या भावना झाल्या जाग्या. ठाकरे गटाचे विश्वजित पाटील विरुद्ध शिंदे गटाचे जाकीर सौदागर यांच्यात होणार लढत. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून राजकीय डावपेचांना आता गती मिळाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपा आघाडीकडून विश्वजित पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे सुपुत्र विश्वजित पाटील हे मनमिळाऊ स्वभाव आणि प्रभावी नेतृत्वामुळे जनतेत लोकप्रिय आहेत. त्यांच्या नावाची चर्चा होताच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की विश्वजितमध्ये आम्हाला ज्ञानेश्वर पाटील दिसतात, म्हणूनच मतदारांमध्ये ज्ञानेश्वर पाटील यांच्या उपकारांची परतफेड करण्याची भावना निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर हेही या निवडणुकीत आपला दम दाखवण्यासाठी सज्ज आहेत. म्हणूनच परंडा नगर परिषद निवडणूक आता विश्वजित पाटील विरुद्ध जाकीर सौदागर असा थरारक सामना ठरण्याची चिन्हे आहेत. दोन्ही गटांकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून कोण बाजी मारणार, कोण होणार परंड्याचा सत्ता सिकंदर याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.